महाराष्ट्र शासनाची लेक लाडकी योजना ही गरीब कुटुंबातील मुलींना जन्मापासून आर्थिक मदत देण्यासाठी सुरू करण्यात आलेली योजना आहे. या योजनेनुसार तुमच्या लाडक्या लेकीला तिच्या जन्मापासून 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये मिळणार आहेत. यानुसार मुलीचा जन्म झाल्यानंतर 5,000 रुपये, मुलगी इयत्ता पहिलीत गेल्यावर 6,000 रुपये, ती इयत्ता सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये, मुलीने 11वीला प्रवेश घेताना 8,000 रुपये आणि 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 रुपये मिळणार आहेत. या योजनेसाठी कोण कोण पात्र आहेत, त्यासाठीची आवश्यक कागदपत्रे कोणती, तसेच अर्ज कसा करावा याबाबतची सर्व माहिती आमच्या सरकारी योजना या चॅनेलवर मिळेल. या संपूर्ण योजनेची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.